चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती मी निलेश आगरे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे अक्कलकोट तुळजापूर असा देवदर्शनासाठी आम्ही पिकनिक चालली आहे आमची. यारा डेकोरेटर अँड डिझायनर हा आमचा ग्रुप चालला आहे. 14 ते 15 जण आम्ही आहेत. तर आज आमची दादरवरून 9:30ची ट्रेन आहे. तर जसं जसं
तेच नाही, याला कुणी सांगितलं? एक सांगितलेलं घ्यायला, दोन दोन कशाला घेतले? अरे आपण चपात्या घेतल्या.
म्हणून मी काय घेतलं नाही, मला माहिती होतं.
तेवढंच पाहिजे आम्हाला.
तर आपला बंड्या मित्र आलेला आहे. दादरला आलोय आता आम्ही सर्व. आता 9:30ची ट्रेन आहे, बघूया आता किती वाजता येते. हा, सोडू नको तिला, धावत जाईल रप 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 रप. परीची मस्ती चालली आहे.
नमस्कार, आम्ही आता दादरवरून जाणार आहोत आम्ही अक्कलकोटला. इथून हॉस्पिटल SF express आम्ही इकडनं पकडणार आहोत. 9:30ची ट्रेन आहे आणि सोलापूरला आम्ही उतरणार आहोत इकडून.
आम्ही सोलापूरला गेल्याच्या नंतर पण आम्ही तुम्हाला तिकडचं काही काही दाखवूच. हा, ट्रेनमध्ये पण आमची काही मौज मस्ती चालेल ते पण तुम्हाला दाखवू. चला तर आता ट्रेन आल्यावरच भेटू. खूप गर्दी आहे, कारण रिझर्वेशन आहे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. मस्ती टाईम. आता जेवण वगैरे झालंय आणि आता मस्ती चालू झाली आहे. भाऊ खाली येशील? इकडे गप्पा गोष्टी चालू आहेत.
शुभप्रभात मित्रांनो, आता 5:19 झाले, आम्ही आता उतरलोय सोलापूरला. आता सोलापूरला उतरल्याच्या नंतर आता बघूया कसं जायचं पुढे ते. काय सिद्ध्या अरे झाली की नाही झोप? <laughs> कसं वाटतं सोलापुरात? आणि मित्रांनो खूप थंडी आहे इकडे. आम्ही जेव्हा ट्रेनने आलोय ना खूप थंडी म्हणजे गारटायला झालं, पण आम्ही चादर वगैरे घेऊन आलो होतो सर्व, म्हणून काय वाटलं नाही, पंखे बंद करावे लागले. आता सोलापूरला उतरल्याच्या नंतर बघू आता बाहेर कसं चालायचं, जायचं, कुठल्या गाडीने जायचं ते. नको. <laughs> हाय थंडी आहे रे, बाहेर पण थंडी आहे. बस जा, ओरिजिनल आहे काय बघ.
ओरिजिनलच आहे.
<laughs> नाही हा म्हणतो. आता इथून मित्रांनो रिक्षाने जायचंय. हा हा सोलापूर, हाय सोलापूरकर. चला तर आता आम्ही मित्रांनो इथून रिक्षा पकडणार आहे. तर इथून रिक्षा पकडणार आम्ही आहे 14 ते 15 जण. आता इथून किती किलोमीटर आहे ते काय माहिती नाही. आता जिथे आता आम्हाला जायचं आहे तिकडे गेल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला दाखवू कुठे थांबणार आहे, कुठे रूम घेणार आहे, कसं काय इकडची सिस्टम आहे ती. तर चला तिकडे गेल्यावरती भेटू. तर हे आहे मित्रांनो सोलापूर स्टेशन. आता झाले 5:30, 5:30 वाजले. चला आता चहा पिऊया मस्तपैकी आणि त्याच्यानंतर मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. अमृततुल्य चहा पिऊया आणि एक 17 सीटर गाडीच आम्ही बुक केले. आता 17 सीटर आहे का कमांडर आहे बघूया. दिवसभरांचा त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट केला आहे आम्ही. संध्याकाळी ते परत 7 वाजता आणून इथे सोडणार ट्रेनच्या टायमिंगवरती. अमृततुल्य. चला तर चला मित्रांनो, आपली गाडी आली आहे कमांडर तुफान. चला रे बसून घ्या एका एकाने.
पाठी आपण बसूया पुढे. पाठी बसा. ते लेडीजला जरा मध्ये ऍडजस्ट करा तुम्ही तेवढी जण. पहिले तू बस इथे. हा मग तुम्ही बसा ते.
पाठी इथून बसू तुझा विंडो तुला परत वाट वाट करायला.
हे बस इथे इथेच बस मधी. 13-14 जण आहेत आम्ही.
हा बस पूर्ण दिवस.
चला तर मित्रांनो, आता गाडीत बसून घेऊया, त्याच्यानंतर मग आता तिकडे उतरल्याच्या नंतर बघूया. हा तर आता आम्ही ह्या दिवसभर ह्या गाडीतून फिरणार आहे. दिवसभराची बुकिंग करून घेतली.
टिटू.
चला रे, कुठे चालली कुठे चालली? ए गेअरवरती नाही टाकले काय?
त्यांना जेवायला जास्त आणि ते राहिले 1000 रुपये ॲडव्हान्स दिले ना, तर राहिले किती तुमच्याकडे? 4600 रुपये. हा, त्यांना 4600 रुपये.
चला चला बसा. तुझ्यासाठी व्हिडिओ काढतो पुढे.
हा. तर मित्रांनो, ही आहे सोलापूर सिटी. या सोलापूर सिटीत आम्ही प्रवास करताना तुम्ही बघू शकता की रोड लाईनला किती गाड्या कमी असतात आणि आपल्या मुंबई सिटीत बघायला गेला तर नुसतं ट्रॅफिक. बघा किती शांत वातावरण आणि ह्या रोडला किती गाड्या कमी आहेत ते बघा. आणि आपल्या मुंबईत नुसता ट्रॅफिक, ट्रॅफिकचं माहेरघर म्हणजे मुंबई. कधी होणार मुंबईमधलं ट्रॅफिक कमी?
आणि रोड लाईन पण मित्रांनो एकदम सुंदर आहे. तर खड्डा ह्या रोडला तुम्हाला शोधून पण खड्डा कुठे मिळणार नाही, अशा पद्धतीचे हे रोड आहेत. मित्रांनो, आता आम्ही आलो यात्री निवासमध्ये. यात्री निवासमध्ये येऊन आम्ही आता 2 रूम घेतले आहेत राहण्यासाठी इकडे. तर तिकडे आल्याच्या नंतर तुम्हाला यात्री निवासमध्ये उत्कृष्ट प्रकारची अशी सोय आहे राहण्यासाठी. 1000 रुपयाच्या प्रमाणे तुम्हाला रूम भेटतं. आता आम्ही आल्याच्या नंतर इकडे 2 रूम घेतले आहेत आणि आंघोळीसाठी व्यवस्थित गरम पाण्याची सुद्धा सोय आहे. तर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीच्या रूम आहेत त्या.
आंघोळ करताना पण दाखवत होतो.
हां, तू जा आतमध्ये, मी शूट करतो. तर इकडे आमचे असे कार्टून आहेत, काय काय बोलते त्याचा पत्ता नाही लागणार. तर चादरी बघताय सोलापूरच्या कशा आहेत, व्यवस्थित आहेत काय. तर चला मित्रांनो, आता इकडून आंघोळ वगैरे करून निघाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवूच आम्ही आता देवदर्शनाच्या तिकडे लाईन लागेल, कसं काय महाप्रसाद होईल ते सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. चला भेटू पुढच्या प्रवासात. चला मित्रांनो, आता आपण दर्शनासाठी निघालो आहे. लाईनीत, हो लाईनीत चला. आतमध्ये कॅमेरा वृक्ष अशी स्वामी समर्थ मंदिर आणि त्याच्या बाजूला असणारं हे भव्य असं वटवृक्ष. तर मित्रांनो, समोर जी तुम्हाला स्वामींची मूर्ती दिसते ना मित्रांनो, ती मूर्ती आहे ना ती रुद्राक्षापासून तयार केलेली मूर्ती आहे. सुंदर प्रकारे अशी लांबून जर तुम्ही बघितलात ना तर ती अशी रेखाटली अशी वाटते, पण जर तुम्ही समोर गेलात तर पूर्ण रुद्राक्ष एकाला एक एकाला एक जॉईंट करून असे सुंदर अशी स्वामींची मूर्ती बनवलेली आहे या सभागृहात, बघू शकता तुम्ही. हा सभागृह आहे स्वामींच्या मंदिराचा. वटवृक्षाच्या चारी बाजूला सुंदर असं हा सभागृह तयार केलेला आहे बसण्यासाठी.
सगळ्यांना एक एक फुल द्यायला जातो.
बघा मित्रांनो, पूर्ण रुद्राक्ष जॉईंट केले आहेत, एकाला एक रुद्राक्ष जॉईंट करून हा स्वामींचा फोटो बनवला आहे ह्या रुद्राक्षांमधून. सुंदर अशी मूर्ती या स्वामींची या आपल्या रुद्राक्षाने तयार केलेली आहे, बघू शकता. हा,
ती काय सोडत नाही आता अजून.
तर आता आम्ही दर्शन घेऊन आलोय. आता बघूया काय काय प्रसाद घ्यायचे. अजून दोन तीन ठिकाणी आम्हाला जायचं आहे. हे आहे सरमळकर फॅमिली. चला चला, कडे कडे ना चला, खरेदी पण करा आणि पुढे पुढे चालत राहा.
चला लवकर, ओ चला पुढे, चला दर्शन केलेलं, चला लवकर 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 चला
चला की रे, गावाला शिमग्यात ना कशी रेटा रेटी करतायत <laughs> झटकेपट. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय स्वामींच्या समाधीकडे. तर लाईन आहे समाधीकडे, तुम्हाला दाखवतो. खूप उत्कृष्ट प्रकारे असे स्वामींची समाधी आहे. तर मित्रांनो, स्वामींच्या मठापासून 10 ते 15 मिनिटावरती इथे समाधी मंदिर आहे. तिकडे तुम्ही चालत येऊ शकता, 10-15 मिनटं लागतात. आमची माणसं सर्व लाईनमध्ये उभी आहेत, कारण जास्त नाही पण थोडी गर्दी आहे आतमध्ये, त्याच्यामुळे बाहेर लाईन लावली आहे. बघू आता कधी नंबर येतो मंदिरात जायचा, तर जाऊया. मंदिरात शूटिंग करायला भेटली तर मित्रांनो नक्की करू. पण मठापासून महाराजांची समाधी चालत जर आलो तर आपणाला 10-15 मिनिटात यायला होतं. तर नक्की भेट द्या तुम्ही पण या समाधीला.
तर चला मित्रांनो, आता दर्शन घेऊन झालं, आता आम्ही निघतोय तुळजापूर. अरे हाय कर, हाय बाबा, हाय हाय, पडायला होईल खाली ती. आता आमचा परतीचा प्रवास चालू होतोय. हे आले काय बाकीचे सर्व खाली? आता थेट तुळजापूर.
तुळजापूर.
आता आपण तुळजापूरला गेल्यावर भेटू, कारण इकडचं दर्शन घेऊन झाले, चावी वगैरे आता आम्ही देऊन निघतोय. चला तर तुम्ही पण नक्की आलात तर इकडे नक्की भेट द्या.
आता आम्ही तुळजापूरला जात आहे. आता आम्ही तुळजापूरला जात आहे.
हां हां, झालं, एवढंच होतं.
अजून तर सुरुवात काय सांगायची? हाय गाईस, फोटो काढला काय थंबनेलसाठी?
कुठला? तिकडे कुठे गेलोय आपण?
अरे ह्या मोठा स्वामींचा मोठा आहे तो.
तिकडे नाहीच गेलो ना.
गाडी आहे बाबू, बाय गाडी आहे, गाडी आहे.
यात्री भवन.
भाई एक फोटो काढला असं.
तर मित्रांनो, महाप्रसादाची वेळ झालेली आहे आणि महाप्रसादाला किती गर्दी आहे तुम्ही बघू शकता. महाप्रसादाची तुफानी लाईन. अक्षरशः लोक भुकेने बसले आहेत. बघा, पूर्ण आतमध्ये बसलेत माणसं, ते खूप गर्दी आहे. हा महाप्रसादासाठी लाईनीचे हा रॅक बनवला इकडे. तर या तुम्ही पण या गर्दीत महाप्रसाद करायला लवकरच आणि नक्की भेट द्या. ह्या साईडला पण लाईन आहे आणि पुढे पण लाईन आहे. बघा, या साईडला पण लाईन लागली. तर आमची मंडळी सर्व तिकडून त्या साईडून चालते.
अक्कलकोटचे पेरू, अक्कलकोटचे अननस. हे आता आपण कुठे चाललोय?
मी मेले असून एक तर काय ते जिना चढवतच नाही. पण नील आहे ना, कॉमेडी आहे.
काय बोलते?
एकदम कॉमेडी आहे. ते लोक असले की जरा लहान मुलं असले मज्जा येते. बरी आमचं चालायच्या मागे. आणि मग कशी?